उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांनी तब्बल 50 विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा एक वर्षाचा शैक्षणिक खर्च केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस बदलापूर शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून दरवर्षी पदाधिकारी, वरिष्ठ नेते आणि स्वतः कॅप्टन आशिष दामले यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थी दत्तक घेऊन त्यांच्या शैक्षणिक खर्चाची जबाबदारी उचलली जाते. यंदाही अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त दामले यांनी तब्बल 50 विद्यार्थ्यांचा शैक्षणिक खर्च केलाय. आपल्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक हातभार लागावा याच संकल्पनेतून हा उपक्रम राबवला जात असल्याची माहिती कॅप्टन आशिष दामले यांनी दिली.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त जवळपास 50 मुलांचा शैक्षणिक वर्षभराचा खर्च केलेला आहे. काय नेमकी ही संकल्पना?
आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांचा वाढदिवस असेल किंवा राष्ट्रवादीचा कुठलाही सर्वसामान्य कार्यकर्ता असेल, त्याच्या वाढदिवसानिमित्त आपल्या वाढदिवसानिमित्त काहीतरी चांगला उपक्रम झाला पाहिजे, लोकांना फायदा झाला पाहिजे, जे लोकांना अपेक्षित आहे अशा पद्धतीचं काम केलं तरच त्या ठिकाणी संघटना वाढू शकते, तरच लोकांच्या मनात आपण स्थान बनू शकतो. या विचाराने दरवर्षीच आम्ही लोकउपयोगी कार्यक्रम घेत असतो. आणि आपण जर पाहिलं तर मागच्या वर्षी देखील अशा पद्धतीने शालेय शिक्षणाचा संपूर्ण म्हणजे ज्यांना वडील नाहीत किंवा ज्यांच्या पालकांना त्या ठिकाणी नोकरी नाहीत आणि खरंच ज्यांना ज्यांची परिस्थिती नाही अशा विद्यार्थ्यांचं संपूर्ण वर्षाचं शालेय शिक्षणाचा खर्च हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आणि प्रकाश तरे फाउंडेशनतर्फे आम्ही करत असतो. आज देखील आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त 50 विद्यार्थ्यांचा शालेय शिक्षणाचा पूर्ण वर्षभराचा खर्च हा आम्ही केलेला आहे. मागच्या काळात आपण पाहिलं तर शालेय साहित्य वाटपापासून ते वयांच्या वाटपापर्यंत असे अनेक उपक्रम म्हणजे विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्यासाठी अनेक उपक्रम आम्ही राबवत असतो. आणि त्या फक्त शालेय जे साहित्य वाटप केलं त्याच्यात दप्तरापासून ते पेन, पेन्सिल ही प्रत्येक गोष्ट, प्रत्येक वस्तू जी एका विद्यार्थ्याला लागते ते त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आम्ही केलेलं आहे. आणि आता दरवर्षीप्रमाणेच यावर्षी शालेय शिक्षणाचा संपूर्ण 50 विद्यार्थ्यांचा खर्च हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करणार आहे. ह्याच्या पुढच्या काळात सुद्धा आज मला सांगायला अत्यंत अभिमान वाटतो की 22 जुलैपर्यंत आम्ही दूध वाटपाची संकल्पना ठेवली होती. राष्ट्रवादीचे आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस प्रफुल्ल अडांगळे यांच्या माध्यमातून त्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन आता 22 तारखेपासून 7 ऑगस्टपर्यंत म्हणजे माझ्या वाढदिवसापर्यंत ही योजना चालू ठेवण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे कुठेतरी आपल्याकडून आपण जे समाजाप्रती जे एक बांधिलकी लागते ती जपण्याचा प्रयत्न आम्ही सर्वच राष्ट्रवादीच्या कुटुंबाच्या माध्यमातून करतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून या शालेय विद्यार्थ्यांचा संपूर्ण वर्षाचा खर्च हा आम्ही करतोय आणि पुढच्या काळात सुद्धा 7 ऑगस्टपर्यंत आणखीन विद्यार्थी ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यासाठी करण्याचा आमचा निर्धार आहे.